yawal तालुक्यातील आडगाव या गावात मागील भांडणाच्या कारणावरून दोन कुटुंबांमध्ये हाणामारी झाली. ही घटना दिनांक तीस May रोजी sakali पावणे दहा वाजता घडली होती. तेव्हा yawal police ठाण्यात दोन्ही गटाकडून शुक्रवार दिनांक एकतीस May रोजी sakali दहा वाजून बत्तीस मिनिटाला पंधरा जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका गटाकडून दहा आरोपी आहेत तर दुसऱ्या गटाकडून पाच जणांना आरोपी करण्यात आले आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers Yawal. Adgaon taluka Yawal या गावातील श्रीमती सुलोचनाबाई मच्छिंद्र पाटील वय त्रेचाळीस यांनी yawal police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार मागील भांडणाच्या कारणावरून संतोष उर्फ भाऊसाहेब प्रकाश पाटील, विजय प्रकाश पाटील, रमेश भास्कर पाटील, रवींद्र समाधान पाटील, कल्पना रमेश पाटील, सुशीला प्रकाश पाटील, भटू रामचंद्र पाटील, रुपाली भटू पाटील, माधुरी निलेश पाटील व अनिता भाऊसाहेब पाटील या दहा जणांनी त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांच्या गळ्यातील काळ्या मण्यांची पोत तोडून नुकसान केलं आणि त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. म्हणून सुलोचनाबाई पाटील यांच्या फिर्यादीवरून दहा जणांविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आडगाव या गावातील भाऊसाहेब प्रकाश पाटील वय छत्तीस वर्ष यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मागील भांडणाच्या कारणावरून मच्छिंद्र भागवत पाटील, मनोज मच्छिंद्र पाटील, सुलोचनाबाई मच्छिंद्र पाटील व रोशनी मच्छिंद्र पाटील आणि मोनिका मच्छिंद्र पाटील या पाच जणांनी त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली, लाकडी दांड्याने त्यांना मारून दुखापत केली म्हणून भाऊसाहेब पाटील यांच्या फिर्यादीवरून पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूणच आडगाव गावात दोन कुटुंबात वाद झाल्याने दोन्ही गटातील पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.